नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्ताननं भारताविरुद्ध कुरापती काढणं सुरूच ठेवलं असून जम्मू काश्मीरमध्ये आज पाकिस्ताननं आंतरराष्ट्रीय सीमेवर तसंच सांबा, जम्मू आणि राजौरी जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील गावं आणि सैनिक ठाण्यांवर केलेल्या उखळी तोफांच्या माऱ्यात आणि गोळीबारात 8 नागरिक ठार झाले आहेत. सांबा आणि आरएसपुरा भागात आज 5 नागरिक ठार झाले तर 12 जण जखमी झाले. नौशेरा भागात 2 महिलांसह तिघांचा मृत्यू झाला. सांबा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जोगिंदर सिंग यांनी ही माहिती दिली. पाकिस्तानी सैन्याचा गोळीबार अद्यापही सुरूच असून भारतीय लष्कर त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. पाकिस्तानी रेंजर्सनी हलक्या शस्त्रांनी तसंच उखळी तोफांनी रामगड आणि अर्निया भागात सकाळी 6:30 पासून मारा केल्याचं सीमा सुरक्षा दलाचे पोलीस महानिरीक्षक धर्मेंद्र परीख यांनी सांगितलं. अर्निया भागातल्या पिंडी गावात उखळी तोफांच्या माऱ्यात 3 जण जखमी झाल्याचंही ते म्हणाले. राजौरी जिल्ह्याच्या नौशेरा भागात आज पाकिस्तानी सैन्यानं छोट्या शस्त्राद्वारे गोळीबार केल्याची माहिती लष्कराचे प्रवक्ते लेफ्टनंट कर्नल मनीष मेहता यांनी दिली आहे. बांदीपोरामध्ये काही दहशतवादी लपून बसले असण्याची शक्यता असल्यानं सुरक्षा दलांनी हा भाग घेरला असून तपास सुरू आहे. कौशल्य असलेले युवक स्वतःला दारिद्र्याच्या खाईतून वर काढू शकतील आणि विकासाच्या इंजिनाला चालना देतील असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. छत्तीसगड राज्याच्या 16व्या वर्धापन दिन सोहळ्याचं आज पंतप्रधानांच्या हस्ते नया रायपूर इथं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. दारिद्र्य निर्मूलनासाठी सर्वांनी एकत्र येऊन संपूर्ण ताकदीनिशी लढा दिला पाहिजे असंही ते म्हणाले. छत्तीसगडसारख्या राज्यांमध्ये पर्यावरणपूरक पर्यटनाला वाव असून या क्षेत्राच्या विकासामध्ये नाममात्र भांडवल गुंतवून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण करता येईल असंही त्यांनी सांगितलं. आपल्या सरकारचा संपूर्ण भर गरिबांच्या उत्थानावर आहे असंही त्यांनी नमूद केलं. पंतप्रधानांनी पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तसंच शहरातल्या एकात्म पथ आणि BRTS वाहतूक प्रणालीचं लोकार्पणही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. पंतप्रधानांनी सौर सुजला या महत्वाकांक्षी योजनेची आज सुरुवात केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अतिशय अल्प दरात सौर पंपांचं वाटप करण्यात आलं. भोपाळ तुरुंगातून काल पळालेल्या आणि पोलिसांनी कंठस्नान घातलेल्या 8 सिमी दहशतवाद्यांच्या प्रकरणाची चौकशी राष्ट्रीय तपास संस्था करणार असल्याचं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं. या प्रकरणी दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांचे निलंबन केलं असल्याचंही ते म्हणाले. या दहशतवाद्यांकडे सापडलेली शस्त्र कुठून आणि कशी आली याचा तपास करण्यात येत आहे असं पोलीस महानिरीक्षक योगेश चौधरी यांनी स्पष्ट केलं. दरम्यान कुठल्याही सरकारी कारवाईबाबत शंका उपस्थित करणं थांबवावं असं केंद्रीय गृहमंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. ते नवी दिल्लीत प्रसार माध्यमांशी बोलत होते.
मध्य प्रदेश इथल्या सिमी दहशतवाद्यांचं पलायन आणि पोलीस चकमकीत त्यांचा झालेला मृत्यू याबाबत सत्य लवकरच बाहेर येईल, असंही रिजिजू यांनी स्पष्ट केलं. गोव्यामध्ये 20 नोव्हेंबरपासून आयोजित होणाऱ्या इफ्फी अर्थात 47व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये 88 देशांचे 194 चित्रपट दाखवले जाणार आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या महोत्सवासाठी एकूण 1032 प्रवेशिका आल्या होत्या. त्यातून 194 चित्रपटांची निवड करण्यात आली, असंही त्यांनी सांगितलं. यंदाच्या महोत्सवामध्ये सर्वोत्तम कोरियन चित्रपट दाखवले जाणार आहेत, असंही ते म्हणाले. कोरियन चित्रपट दिग्दर्शक इम क्वान यांचा या महोत्सवामध्ये जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येईल. तसंच ज्येष्ठ गायक SP Balasubrahmanyam यांचा विशेष गौरव करण्यात येणार आहे, अशी माहितीही नायडू यांनी दिली. हा महोत्सव 28 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. यंदाच्या गाळप हंगामासाठीच्या ऊस दराबाबत तोडगा काढण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनांच्या नेत्यांबरोबर कोल्हापूर इथं चर्चा सुरू आहे. या चर्चेत सन्माननीय तोडगा निघाल्यास FRPचा यंदाचा दर जाहीर करण्यात येणार आहे. 2 दिवसांपूर्वी कारखानदार आणि संघटनांबरोबरच्या चर्चेत ऊस दराबाबतचा निर्णय होऊ शकला नव्हता. त्या बैठकीत FRPची रक्कम एक रकमी देण्याबाबत कारखानदार आणि शेतकरी संघटना यांच्या सहमती. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.